Ambegaon तालुक्यामध्ये विविध सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या जिव्हाळा सोशल फाउंडेशन या संघटनेनं दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी स्वातंत्र्य भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत हुतात्मा बाबू गेनू विद्यालयातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील पाच विद्यार्थ्यांना दत्तक घेत त्यांना गुरुजनांच्या हस्ते सायकल, गणवेश, स्कूल बॅग आणि इतर शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. या विद्यार्थ्यांचा इयत्ता 10वीपर्यंतचा संपूर्ण शैक्षणिक खर्च जिव्हाळा सोशल फाउंडेशनने आपल्या खांद्यावर घेतला असून जिव्हाळा विद्यार्थी दत्तक योजनेचं सर्व नागरिकांमधून कौतुक होत आहे. या कार्यक्रमाला परिसरातून अनेक नागरिक आणि वेगवेगळ्या संस्थांचे पदाधिकारी, जिव्हाळा सोशल फाउंडेशनचे सदस्य आणि जिव्हाळा पतसंस्थेचे संचालक उपस्थित होते. जिव्हाळा सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष दत्ता पडवळ आपल्या प्रास्ताविकामधून फाउंडेशनने केलेल्या विविध सामाजिक कामांची माहिती दिली आहे. यावेळी सायकल व साहित्यांचं वाटप NH Kamte sir, BL Shinde sir, SP Hule sir, Raosaheb Kale sir, Sundratai Barve यांच्या हस्ते करण्यात आलंय. सुंदरताई बारवे यांच्या हस्ते करण्यात आलं. जिव्हाळा फाउंडेशनच्या दत्तक योजना सुरू करण्यासाठी कमिटीमधील कुंडलिक गाडे, बाबाजीभाऊ चासकर, नागसेन शिशुपाळ, प्रदीप डोके, दामोदर ढगे, दौलत पडवळ आणि इतर जिव्हाळा सदस्यांनी विशेष प्रयत्न केले. पंचक्रोशीतून हुतात्मा बाबू गेनू प्रतिष्ठान आणि विद्याविकास फाउंडेशनचे अध्यक्ष श्री के के सईद, बँक ऑफ बडोदाचे माजी व्यवस्थापक BT Awate sir, Mhalunge पडवळच्या सरपंच सुजाताताई चासकर, उपसरपंच विकास पडवळ, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक दीपक भाऊ चासकर, श्री के जे आवटे सर, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष याकूब इनामदार, TG Padwal Bhausaheb आणि अनेक मान्यवर या कार्यक्रमास उपस्थित होते. या कार्यक्रमाला हुतात्मा बाबू गेनू विद्यालयाचे सेवक आणि शिक्षक वृंद यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जिव्हाळा विद्यार्थी दत्तक कमिटीचे प्रमुख प्रदीप डोके यांनी केलं, तर जिव्हाळा पतसंस्थेचे कार्यकारी अध्यक्ष BK Saeed sir यांनी उपस्थितांचे आभार मानले.